आजही चुकीच्या पद्धतीने ज्या आमदारांनी, ज्या खासदारांनी, ज्या कार्यकर्त्यांनी हा पक्ष वाढवण्याकरता स्वतःचं रक्त सांडलं, अहोरात्र कष्ट घेतले, त्या लोकांच्या बाबतीत कशा पद्धतीचे ते स्टेटमेंट करतायत, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याचं गरज आहे की कार्यकर्ते, आमदार, खासदार इतके वर्ष आपल्या सोबत होते, ते आपल्याला का सोडून जात आहेत याचं आत्मपरीक्षण न करता त्यांना शिवाशाप देण्याचं काम ही मंडळी करतायत. आपण पाहताय की विजय माने असतील, घोडेकर असतील, मिलिंद सूर्यराव, ही मंडळी शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसेनेत ऍक्टिव्ह आहे. ज्यावेळी आम्ही दोघंही एकत्र होतो त्यावेळी सुद्धा शिवसेनेच्या सर्व आंदोलनामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग व्हायचा असायचा. ऍक्टिव्ह कार्यकर्ते, ऍक्टिव्ह नगरसेवक म्हणून त्यांचं नाव आहे. ज्यावेळी शिंदे साहेबांनी भूमिका घेतली त्यावेळी ते आमच्या सोबत आले नव्हते, परंतु आज जे आलेले आहेत असंख्य शेकडो कार्यकर्त्यांच्या समवेत पदाधिकारी असतील, युवा सेना असतील, महिला आघाडी असतील, सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन या मंडळींनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्याला पाठिंबा दिलेला आहे. आमचे विजय नाहटा साहेब असतील, विजय चौगुले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा काम करण्यासाठी त्यांनी घर वापसी आज झालेली आहे. मुळात तुम्ही जो काही प्रश्न विचारलेला आहे ते शिवसेना म्हणून नाही आहेत, शिवसेना म्हणून आम्ही आहोत. शिवसेना उबाठा असं तुम्ही म्हणा, शिवसेना उबाठाने अजून कात टाकलेली नाही आहे का असा जर तुमचा प्रश्न असेल तर याचं उत्तर योग्य आहे, होय. अजूनही त्यांच्या सुधारणा झालेली नाही. आजही आपण पाहताय, आजही राहुल गांधी असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांच्या वळचणीला जाऊन ते बसलेले आहेत. आजही बाहेरून आलेली मंडळी त्यांना जवळची वाटतायत. आजही चुकीच्या पद्धतीने ज्या आमदारांनी, ज्या खासदारांनी, ज्या कार्यकर्त्यांनी हा पक्ष वाढवण्याकरता स्वतःचं रक्त सांडलं, अहोरात्र कष्ट घेतले, त्या लोकांच्या बाबतीत कशा पद्धतीचे ते स्टेटमेंट करतायत, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याचं गरज आहे की कार्यकर्ते, आमदार, खासदार इतके वर्ष आपल्या सोबत होते, ते आपल्याला का सोडून जात आहेत याचं आत्मपरीक्षण न करता त्यांना शिवाशाप देण्याचं काम ही मंडळी करतायत. आजही त्यांनी सुधारायला पाहिजे. अजूनही दिवस गेलेले नाहीयेत, कारण जी काही तर थोडीफार लोक शिल्लक आहेत ती सुद्धा ही मंडळी देतील. तुमचं नागपूर अधिवेशनातलं हे उदाहरण तुम्हाला मी सांगतो, जे आदित्य ठाकरे जेव्हा फोटो काढायचा जेव्हा विषय झाला त्यावेळी म्हणाले मी या घटनाबाह्य सरकार खोकेवाल्यांच्या बरोबर फोटो काढणार नाही, परंतु त्यांचे सर्व आमदार जे काही उरलेले होते त्यांचा गटनेता तो सुद्धा फोटो काढण्याकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत फोटो काढण्याकरता ती लोक पुढे होती. याचाच अर्थ आदित्य ठाकरे यांनी जी काही भूमिका घेतली होती ती सुद्धा भूमिका त्यांच्यासोबत असणारे जे काही 10-12 आमदार आहेत त्यांना सुद्धा ती मान्य नाहीये, हे सुद्धा पुन्हा एकदा नागपूर अधिवेशनामध्ये सिद्ध झालेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी भूमिका जरी बदलली नाही, पण दुसऱ्या फळीचे नेते देखील, म्हणजे स्थानिक पातळीवरचे जे काही नेते असतील, खासदार, आमदार किंवा जिल्हाध्यक्ष, यांनी देखील आपली कार्यपद्धती बदललेली आहे.
हे बघा, Uddhav Thackeray यांना काही मंडळींनी घेरलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने जे संजय राऊत की जे फक्त राष्ट्रवादीची चाकरी करतात, शिवसेनेतनं उबाठातनं ते आता खासदार आहेत, परंतु त्यांचा मेन एम जो आहे भविष्यामध्ये सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व प्रस्थापित करायचं, यासाठी Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांना संपवण्याचं, हे नेतृत्व संपवण्याची त्यांनी सुपारी घेतलेली आहे आणि त्यांनी यांना घेरलेलं आहे, त्यामुळे त्यांची तशा पद्धतीची वागणूक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.